हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा आमची टेकडीवरची लेकरं. लोकांनी इथं फटाके फोडायलाही सोडलं नाही. हा कचरा माणस आणि या लेकरांना इथे खायला देऊ नका, तिथे खायला देऊ नका. ही आहेत आमची टेकडीवरची लेकरं. आणि तिकडे बघा वाट पाहणारे तिथे बसलेत रस्त्यात. तर चला बाय. आमचा रॉकिन हा डॉन बघा. चलो बाय बच्चो. जॉय, चल आपला वरती, तुला तिकडे देते खायला टेकडीवर. चल लवकर. हाय हिरो, कसं आहेस? अरे अरे थांब, कपडे गेली कामातून. हां, गेली कपडे. चप्पल खायचं, शूज खातो, खा खा. मी पाहिलं तू तिकडनं मला पाहत होतस. रुक जा, रुक जा. ए हिरो, हिरो, गाडीवर नाही जाणार तू? चल जम्प कर लवकर. इकडे इकडे लवकर, इकडे हिरो. चल जम्प कर लवकर. गुड बॉय ना तू. चलो. येस, देखो हमारे स्ट्रीट डॉगीज कितने सुंदर. पडशील वरती. लोक यांना नावं ठेवतात, त्रास देतात. हे बघा आमचे हिरो वरती जाऊन बसला. अरे बाप रे, हिरो हिरो आजा नीचे, आजा बच्चू. ए, शायद इनको हिंदी समझते, मुझे भी नहीं मालूम है, मराठी बात करती हूँ. लेकिन देखो ये है हीरो. हीरो नीचे आजा, चल खाना खाने को आ, मुझे जाना है बच्चू, चला जा. चल मैं जाते मग, चला जा, चला जाओ जल्दी, चल चल चल. अभी ये मैं राजा हूँ, राजा यहाँ का. हीरो, मैं राजा हूँ ना, बोल सबको, अब मैं राजा हूँ. चला जा. गुड. ये आहे हिरो आहे हा आमचा हिरो, पण इतका गुड बॉय ना हिरो, एकच नंबर. नक्की मला कळत नाही याला मराठी समजते का हिंदी, मग मी थोडी हिंदी आणि थोडी मराठी बोलते, कारण हा खूपच छान आहे. तर हिरोकडून सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. हा मला इकडनं पाहत होता, त्या तिथे एक रस्सी लावली त्याच्या पलीकडनं. मीच आहे का, काही मम्माच आहे का, कोण आहे? आणि मग आला पळून. चला. हाय फ्रेंड्स, काळूच्या सर्व टीमकडून भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. ही आहे आमच्या काळूची टीम. काळूला खूप त्रास देतात हे, येऊन देत नाहीत अलीकडे. आणि आमचा काळू असतो जेलच्या आतमध्ये, गेटच्या आतून बाहेर येत नाही आमचा काळू. ब्रूस, 2 मिनटं, पहिलं मला याला खायला देऊ देत इसका. चला आता सगळ्यांनी लाईन. 1 मिनटं थांब, ए ए ए थांब ब्रूस, इकडे ब्रूस, हे घे ब्रूस. अरे काय खाताय रे, चल ये राणी इकडे. तुला नाही देणार ब्राउनी, तू खूप खाल्लेस, खूप खाल्ले तू खाली.
ए, हा इतका खादड आहे ना हा कुत्रा. तिकडनं खाऊन आलाय पोट भरून, कोणालाच खाऊन देत नाही. इकडे चल राणी, इकडे चल ये. थांब मीरा, इकडे बाळा, चल ये, चल ये. तू खाल्लं ना मीरू? थांब, मला त्यांना देऊ दे सगळ्यांना मग. घे फोन, फोन घे, घे फोन. हे नाही. आता हे खायचं सोडून देणार. चल ये. कुठं होती तू? हे पळू नको, मी इकडे देते बाळा खाऊ तुला. इकडे. हे घे, खा. हे बघ इथे ठेवले, ये लवकर. पी पटकन, म्हणजे अजून भरून ठेवते. ए हिरो, पी लवकर. चल राधा इकडे हो. राधा, राजा पाणी पिझा पटकन. राधा इकडे चल. अगं त्याला पाणी पिऊ दे राधे. बापरे.